श्रीमती प्रमिलादेवी दुलीचंद राठोड ही जी शिष्यवृत्ती योजना राबवत आहेत ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजयजी राठोड साहेब. सो याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जी पाच हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि निशुल्क त्या ठिकाणी कोचिंग मिळणार आहे गट ब आणि क साठी, आणि बाकीच्या ज्या सरळ सेवा एक्झाम आहे त्याच्यासाठी यामध्ये ट्रेनिंग मिळणार आहे निशुल्क. तर त्यासाठी सिलेबस काय असणार आहे, सो विद्यार्थ्यांचे त्याच्यासाठी कॉल येत आहेत. तर लक्षात घ्या, जे गट ब आणि क चा पेपर दरवर्षी येतो, ज्यामध्ये दहा क्वेश्चन हे तुमचे इतिहासाचे असतात, दहा जॉग्राफीचे असतात, पंधरा पॉलिटीचे असतात, पंधरा इकॉनॉमिक्सचे असतात, पंधरा तुमचे विज्ञानाचे असतात, वीस क्वेश्चन मॅथ्स आणि रिझनिंगचे असतात, पंधरा चालू घडामोडीचे. जो पॅटर्न आहे सो तो सेम पॅटर्न त्या ठिकाणी इथं पण लागू असणार आहे. सो येत्या वीस तारखेला दारव्हा या ठिकाणी तुम्हाला जे सेंटर आहे ते लगेच कन्व्हे केला जाणार आहे. त्याच्यामध्ये ही एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे, त्याची वेळ आणि सेंटर हे सगळं तुम्हाला कन्व्हे केलं जाणार आहे. त्यासाठी आम्ही एक टेलिग्राम चॅनल पण फॉर्म केलेला आहे, श्रीमती प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजना या नावाने. सो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. ज्या पद्धतीने विषय सांगितलेला आहे त्या विषयांचा अभ्यास करून ही एक्झाम द्यावी आणि ही शिष्यवृत्ती मिळवावी. धन्यवाद.